कितीचे आहे दादा हे?
1000 रुपयाचे दादा.
ठीक आहे, पॅक करून द्या.
ठीक आहे.
पेमेंट झालं दादा.
ठीक आहे.
अरे, पेमेंट तर गेलंच नाही यार. पेमेंट रिटर्न आलं. काय म्हणलं ना?
बोला ना दादा.
दादा, पेमेंट नाही झालं होतं, डबल रिटर्न आलं मला.
हो, टाकून द्या ना दादा.
Rupees 1500 received on PhonePe.
झालंय आता.
दादा इकडे बा, मी तुला ओळखत सुद्धा नाही. पेमेंट केलं मी बघितलं सुद्धा नाही. तुम्ही तर असे पण जाऊ शकत होते.
दादा, कसं आहे ना, आमच्या महानत्यागी बाबा jumdevजींची शिकवण आहे आम्हाला. कुणाचं तुम्ही एक रुपया पण ठेवू नका. मी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी होऊ देणार नाही. नमस्कार.
नमस्कार दादा.
सुनो जी हम बाबा वाले हैं। हम बाबा वाले हैं, सुनो जी हम बाबा वाले हैं।